तर राम राम भावना, का म्हणतात तर राम राम. तर भावांनो, आज आपण आपला घरीच, कारण की आपला भाऊ शाळेत गेला आहे, तर मला आज घरी ठेवला, कारण की आज मला म्हशी चारावच्या आहे. तर आज मी नेणार म्हशी. तर सध्या आता पाणी वगैरे पाहिजे ना, कारण की वावरात काम चालू, वावरात बी परा वगैरे लावणं चालूच आहे. तर राम राम भावांनो. पाहू शकता आपल्या म्हशी वगैरे घरीच बांधले. तर भावांनो, आपल्या म्हशी भरल्या वगैरे आहेत. तर याला दुविधा करावं लागलं आता संपूर्णपणे. पाहू शकता म्हशी भरल्या वरल्या घरी बांधल्या, याला दुविधा करेल, मस्तपैकी आंघोळ करेल, त्याच्याबाद म्हशी सोडेल. तर भावांनो, आपलं काम सुरूच आहे. म्हशीला पाणी पाजायचं शकता, म्हशीला पाणी पाजून राहिलो आता मी, कारण की म्हशीला वेळ होऊन राहिली ना चारायला नेवाले आता. तर आज धुवत नाही, तर धुवण्याचा प्लॅन कॅन्सल. आपण नेऊन सीधा म्हशी चारावल्या. म्हशीला पाणी पाजणं सुरू आहे आपलं. तर भावांनो, आपल्याला आज म्हशी वगैरे पाणी वगैरे पाजवायचं आहे. हो, तर म्हशीला पाणी वगैरे पाजव जायचं आहे, शेतात जावायचं आहे, चारायला नेवायचं आहे. आज काम आहे दिवसभराचं आपला बुकिंग स्लॉट प्लाज. आता ही वाली बस आपली राहिली म्हशीला पाणी पाजावायची. ही वाली म्हस पाहू शकता, एक वगार संपूर्ण म्हशीला त्याला पाणी वगैरे पाजून. तर आता चालला म्हशी चारायला. तर भेटूया अशाच आपल्या ब्लॉगमध्ये. तर आपला ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. राम राम. तर आपले व्हिडिओ वगैरे आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि एक सपोर्टिंग सबस्क्राईब करा. राम राम भावांनो.